होता?
मला पहिलं होतं नागिन.
हा.
नागिन झालेलं मला चार वर्षे.
हा.
ती नागिन माझ्या लेफ्ट साईडला डोक्यामध्ये.
बर.
ते डॉक्टर मी पाहिलं, पुण्याला पाहिलं, कांबळा हॉस्पिटल पाहिलं, नगरला पाहिलं, शिरूरला पाहिलं, सुप्याला पाहिलं.
हं.
डॉक्टरचं म्हणणं आहे, नागिन जी आहे ना ही तुमची रक्त सर्क्युल होत नाही राईट साईडला.
बर बर राईट साईडला.
आता राईट साईडला, आता ती आहे लेफ्ट साईडला हाफ.
बर. हा.
आणि त्याच्या त्या नागिन तुमच्या डोळ्यात उतरली.
बर.
त्या डोळ्यात उतरल्यानंतर मी डॉक्टर गेलो, ते म्हणले हे तुमचं ऑपरेशन करावं लागेल.
बर.
मग मी आनंद ऋषीला ऑपरेशन केलं गव्हर्नमेंटच्या लेटरवर.
बर बर.
तर तिथं माझ्या डाव्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. पण आता हे औषध घेतल्यापासून आणि नागिन जी फिरत होती, ते फिरून नागिन जी फिरत होती ती माझ्या डोळ्याला काय होत होतं, यात नाहीत होते.
हं. हा. हा. हं. हं. हं.
पण ते यात नाही, ते दिवस होतो दहा दहा बारा वेळा यायचं. मग त्या टायमाला मला ते डोळे चोळावं लागायचे, भोवई फक्त, डोळा नाही भोवई.
बर. हा. हा. बर.
आता काय झालं, दिवसातून कधीमध्ये ते सारखं होत्यात भोवईला, पण इतकं नाही, मग ते मला चोळावं लागत.
हा. हा. म्हणजे पहिले दहा बारा वेळा व्हायचं ते आता दोन तीन वेळा.
आता ते एखाद्या टाइम दिवस होतात नाही.
हा हा कधी कधी होत बी नाही, एखाद्या टाइमला होतं बी असं नाहीच होत.
नाही नाही होत. आज सकाळपासून एकदा झालं नाही अजून.
नाही झालं.
नाही नाही.
बर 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 बर.
हां.
आणि बर.
दुसरं माझ्या दोन हाताला मुंग्याच होत्या. आता हे पहिलं काय झालं माझं ॲक्सिडेंट झाला का तेव्हा ते दोन हातात मुंग्या यायचे. आता आता हे उजव्या हाताच्या मुंग्या आहेत ना, हे कमी झाल्या, पण हे हाताला मुंग्या आज आता चालू आहेत, पण पहिल्यासारखं नाही.
हं. हं. कमी झाल्यात. चालू आहे, चालू आहे. बरं बरं.
नाही तर पहिलं काय होतं, अशी बोटं आकडायची अशी, पण आता हे काय होत नाही.
पहिल्यासारखं नाही. हा हा. बरं. म्हणजे याला काही प्रमाणात फरक पडलाय आणि त्याला जास्त प्रमाणात फरक पडलाय त्याला.
नाही याला तर आता होतच नाही.
होतच नाही त्याला. बर बर.
हां, पण याला आहे आता, आता ज्याला मुंग्या चालू आहे याला फरक पडला आहे.
बर बर बर. बर बर.
दुसरी गोष्ट माझ्या पायाला हे जे माझा उजवा अंगठा आहे, डावा अंगठा हे ना, हे जे सेकंड बोट असं चढला का, हे दोन्ही बोटं असे एका वेळी चढायचे अशी अशी दोन्ही एका चढली ना दोन्ही बोटं, हा वातच येते, मग डॉक्टर सांगितलं वातच आहे.
हं. हं. हा. बर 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 बर. म्हणजे वात आल्यासारखं थोडक्यात. बर.
मग मी काय करायचं, असे हे पाय आहे ना, हे हे बोटं वाकडायचं, हे पायाला हाणायचा, मग ते सरळ व्हायचे.
हं.
आणि हे जी शिर आहे ना, ही शिर जाम व्हायची.
हं. बर बर.
मग ही शिर चोळली का ऑटोमॅटिक हे दोन्ही हे व्हायचं. पण आता ते बी एवढ्यात नाही.
म्हणजे ते औषध घेतल्यापासून नाही झालं का अजून?
औषध घेतल्यापासून झालंच नाही अजून.
बर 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 बर.
हम्म.
अजून कशाला तुम्हाला काही हाताला फरक पायाला?
बाकी हात होता, माझ्या ॲक्सिडेंट झाला होता मोटरसायकलचा, हात माझ्या उळत नव्हता.
हं, हं. हा.
माझ्या दोन चार जायच्या टोपा आणले मी, सुपेला टोपे दिल्या, सुपेला एक्सरे काढला, तर त्याने सांगितलं तुमचं काही फ्रॅक्चर नाही, आमचं म्हणजे फ्रॅक्चर आहे, तिचं आठ टाके नऊ टाके पडलेले आहेत.
हा. हं.
तर ती आयसीमध्ये होती, मी जनरल वॉर्डमध्ये होतो.
बर.
तर त्याच्यामध्ये काय आहे, ते उळत नव्हता हात.
हा.
मग त्यांनी काय केलं, मी सक ज्याला दिवशी लागलं त्या दिवशी मला काय नाही झालं, पण दुसरं माझ्या हातच वळाला.
हं. हं.
मग त्याने इथं मला बँडेज बांधलं, बँडेज केलं त्याने.
हं, हं.
बँडेज आम्ही आठ दिवस ठेवलं. परत बँडेज इथं मगरा हॉस्पिटल म्हणून तिथं तिथं बँडेज आम्ही चेक चेक केलं. आणि परत मग ती तुमच्या टोपा आणल्या आम्ही मिलिटरी कॅन्टीनमधनं टोपा आणल्या, ते चोळत होतो. आता त्या टोपा आम्ही चोळायच्या बंद केलेल्या आहेत. जर लई दुखायला आलं तर आम्ही झाकून घ्यायचं.
म्हणजे पहिला हात वर जात नव्हता.
नाही नाही, मी आता फिरूच ना हात हे का पुरं असं फिरूच असे पण वाजत आहे फक्त.
आता फिरतो पूर्ण. बर बर. आणि तुम्ही बर बर.
हं.
आणि नागिन टोटल आजाराला किती खर्च केला आणि किती दवाखाने केले ते?
अहो लाखाने गेले माझ्या पैसे.
लाखानी.
हं.
ते थोडे झाले, चार रोज झाले, पण नगरपासून पुण्यापर्यंत किती देवर्षी आणि किती डॉक्टर केले, पण काय फरक नाही पडला.
बर बर
ते म्हणले समजा ना, मी सांगतो मला जे आजार आहे ते माझा असा आजार आहे, सात आठ दहा आजार आहे, मग सगळ्यात थोडा थोडा फरक पडत चालला ना.
बर मग यांनी तुम्हाला चांगला समाधानकारक फरक पडलेला आहे. बर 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 सगळ्याला थोडा थोडा फरक पडला. बरं बरं आता जवळपास तुम्हाला एकवीस दिवस झालेले तुम्ही घेताय, बरोबर?
हां
हा पूर्ण तीन महिन्याचा कोर्स तुम्हाला आता कम्प्लीट करणंच आहे.
हां हां एक मिनिट. आम्ही तर करणार आहे. हां, आम्हाला किती बाटलेलं, आम्हाला काय करायचं.
बरं, चालेल, धन्यवाद.